नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करत असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे चाळीस प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, जी ट्वेंटी परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात भरवली जाणार आहे? जी ट्वेंटी परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात भरवली जाणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ब्राझील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या राज्याने अक्षय ऊर्जा धोरण मंजूर केले? कोणत्या राज्याने अक्षय ऊर्जा धोरण मंजूर केलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कर्नाटक राज्याने अक्षय ऊर्जा धोरण मंजूर केलेले आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कृषी संजीवनी योजना कशाशी संबंधित आहे? कृषी संजीवनी योजना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शेतीमालाचे उत्पन्न हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद सर्वाधिक काळ भूषवणारे व्यक्तिमत्व कोण? महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद सर्वाधिक काळ भूषवणारे व्यक्तिमत्व कोण आहेत? ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वसंतराव नाईक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जालियनवाला बाग हत्याकांड ज्याला अमृतसर हत्याकांड असे म्हणतात. जालियनवाला बाग हत्याकांड ज्याला अमृतसर हत्याकांड असे म्हणतात. जालियनवाला बाग बाग अमृतसर पंजाब येथे कधी घडलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राज्य मागासवर्गीय आयोगाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? राज्य मागासवर्गीय आयोगाचे नवे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुनील शुक्रे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, Miss India U S A दोन हजार तेवीस कोण बनली आहे? Miss India U S A दोन हजार तेवीसची कोण बनलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रिजुल मेनी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, तो मी नव्हेच या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तो मी नव्हेच या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आचार्य आत्रे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात? खालील कशामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भुईमुग यामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भालाफेक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, C C T N S कशा संबंधी प्रणाली आहे? C C T N S कशा संबंधी प्रणाली आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गुन्हे व गुन्हेगार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पी डब्ल्यू जी कशाशी संबंधित आहे? पी डब्ल्यू जी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नक्षलवाद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, बेकायदेशीर अटक व अटक वा स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटना घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदी तरतुदीनुसार दाद मागता येते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हेबियस कॉर्पस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. हेबियस कॉर्पस यामध्ये हे आपलं दाद मागता येते, हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालपैकी कोणते पद निर्वाचित नाही? खालपैकी कोणते पद निर्वाचित नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राज्यपाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, एम आय ए म्हणजे काय? एम आय ए म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे maharashtra गुप्तवार्ता अकादमी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, उडान योजना केंद्र सरकारकडून कशाशी संबंधित आहे? उडान योजना केंद्र शासनाकडून कशासाठी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे माफक दरात हवाई सेवा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जागतिक चिमणी दिवस कोणता? जागतिक चिमणी दिवस कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस आहे, हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, S R P F स्थापना दिवस कोणता आहे? एस आर पी एफ स्थापना दिवस कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा मार्च हा एस आर पी एफ स्थापना दिवस आहे. नेक्स्ट, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डॉक्टर जगदीशचंद्र बोस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? सापेक्षवादांचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आईन्स्टाईन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कर्णापासून कान यासारख्या शब्दांना काय म्हणतात? कर्णापासून कान यासारख्या शब्दांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तद्भव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, म्हणजे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अवयव आहे? म्हणजे हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अवयव आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे स्वरूप बोधक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, झटून अभ्यास करा चांगले गुण मिळतीलच या वाक्यातील आज्ञार्थी क्रियापदावरून कोणता बोध होतो? झटून अभ्यास करा म्हणजे सॉरी झटून अभ्यास करा चांगले गुण मिळतीलच या वाक्यातील आज्ञार्थी क्रियापदावरून कोणता बोध होतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संकेतार्थी उपदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खेळ या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. खेळ या शब्दाचे सामान्य रूप ओळखायचे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे खेळा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ए टी एस म्हणजे काय? ए टी एस म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दहशतवाद विरोधी पथक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालपैकी कोणते औष्णिक विद्युत केंद्र नाही? खालपैकी कोणते औष्णिक विद्युत केंद्र नाही म्हटलेले आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भंडारदरा हे आपले औष्णिक विद्युत केंद्र नाही. खापरखेडा, चंद्रपूर आणि कोराडी हे आहेत पण भंडारदरा हे नाही. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, दिल्लीतील जामा मस्जिद कोणी बांधलेली आहे? दिल्लीतील जामा मस्जिद कोणी बांधलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शहाजहान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अखंड शिल्पातील कोरीव कैलास मंदिर कोठे आहे? अखंड शिल्पातील कोरीव कैलास मंदिर कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वेरूळ या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, एम पी एस कशाशी संबंधित आहे? एम पी एस कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे स्फोटक द्रव्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महात्मा गांधी तंटामुक्ती गाव योजनेचे जनक कोण? महात्मा गांधी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव योजनेचे जनक कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आर आर पाटील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सेज म्हणजे काय? सेज म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, चांगुलपणा सॉरी प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भाववाचक नाम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शारदा कायदा हा कायदा कशाशी संबंधित आहे? शारदा कायदा हा कायदा कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बालविवाह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देवधर ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? देवधर ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे क्रिकेट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, क्षयरोग संशोधन संस्था कोठे आहे? क्षयरोग संशोधन संस्था कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चेन्नई या ठिकाणी आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अवकाश प्रक्षेपणासाठी डॅडॅशचा उपयोग करतात. अवकाश प्रक्षेपणा प्रक्षेपणासाठी डॅडॅशचा उपयोग करतात. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अग्निबाणाचा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मुळा व प्रवरा संगम कोठे होतो? मुळा व प्रवरा संगम कोठे होतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नेवासा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधण्या बांधला गेला आहे? शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बाजीराव पेशवे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन हे कोणी म्हटले आहे? तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन हे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुभाषचंद्र बोस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? सरस्वती जोशी यांनी पुणे येथे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे स्त्री विचारवती हे आपलं करेक्ट आन्सर आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.